का रे ओ येडा कताना, एवढा टाइम लागी राहिना तुले घर तयार व्हाले? टाइम वर इगोत ना आपण एसटी स्टँड वर, अजून काय पाहिजे तुले? तुना मामा मामी त्या एसटी स्टँड वर कवेच नाही लागा होतीन, आता कुठे जामशी देसले? व आई, ती शिरपूरनी एसटी 2 वाजालेस जळगांव बसस्टॅण्डवर. अजून बारे दुपारना 12 वाजेल शेतस, 2 घंटा लागी तिले येवाले. आंखें तो खोलो स्वामी, टाणांग टाणांग, जवानी देखो स्वामी, या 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 या, आंखें तो खोलो. ओ बाप रे पप्प्या. काय रे बबल्या? ती पोर देख, तुले कितली भारी लाईन दी राहिनी. अजून देखीस नाही, तुले गाणं बी म्हणी राहिनी. ओ गोरा गोरा तोंडवर काया काया चष्मा, टाण टाण टाणान. अरे ओ भाऊ, आता आहेस का जरासा? पप्प्या, लाईन लागी गई तुनी आली, चाल आते, फोन नंबर दे सुई तुले. असं का? येस मी आते. बोल, काय म्हणी राहिनी? देस का नंबर तुना? अरे दादा, मले डोयास वाटेंग दिकस नी, मी आंधी शे. मले धुळानी एसटी लागणी का सांगशी का दादा? हा ताई, सांगी देसू तुले. अरे पप्प्या, दिना का तुले नंबर तिनी? बाई बबल्या, तू बी देखस नी, ऐकस नी, मले फसाडानास कामे करस तू. अरे, त्या पोरना दोन्ही डोळ्यासना लाईट एवढी द्यायला घेतस. तू बी तुना स्वतःना मड वापरत जाय ना, मना काय केलेस काय बी. लय चाय वाले, चले चाय वाले. चला ताई, अद्रक इलायचीनी चहा शे, कडक शे, लेनी शे का? का रे ओ चहावाला भाऊ, शिरपूरनी एसटी कवा ई जळगांव स्टँडवर? ताई, त्या एसटीनं तर टायर पंक्चर हुई जायल शे, तिले आडे ते 3 वाजी जातीन. ताई, चहा ते लिल्या मग आते. नाही रे बो दादा, जाय तू आते आडे. व आई, मले चहा पेवानी शे बाई. चहा ना भलता भारी वास ई रे ना आई. मग भो, अद्रक इलायची टाकेल शे मिनी चहा मा. येऊ का ताई मग चहा लिल्या ना, 5 रुपयानी तर शे. का रे ओ, घरीतली चहा चांगली ठेवस मी, ती डोसलस नाही तू. आणि या चहावाला लाल जरक चहा करतस, ती आवडस तुले. देख आई, मी तुना संग इतला दूर एसटी स्टँड वरून आणि तू बहीण मले 5 रुपयानी चहा बी नी पाजी राहिनी. अरे ओ चहावाला, तू काय तोंड ताणी राहिना आडे जासनी? ताई, हाई मनी धंदानी जागा शे, आडे नी फिराव तर कोठे फिरसू मी? का रे पिंट्या, चहा पेवानी शे का?
फुकट मा दी ना का तू चहा?
तुना बापनी ठेवटेल शे का आडे, फुकट मा चहा देऊ ते?
तू नेमन बोल रे, तुले बी इकत लिले सुमी आणि तुना चहाले बी. पप्प्या, तू चहा पी रे ना का? मी पाजाडस तुले.
खिसामा 1 रुपया नी शे तुना आला, अजून काय मोठ्या गोष्टी कर रे ना? जाय रे बो चहावाला, येना गोष्टीसवर ध्यान नको देऊ. <laughs>
पप्प्या, तुले देखील मी त्या चहावाला ना समोर मनी इज्जत उतारी टाकी तू.
व आई, त्या मामा तेसले फोन करना, कोठे पोचेल शेतस ते. कौल गुनाडी उभी राशी, आपला तंगडा शेतस का काय शेतस? बराबर सांगी ना मंग्या तू, मी फोनच करस आते. हॅलो भाऊ, कोठे बिठे शेतस तू आणि वहिनी? बहीण, हाय एसटी पंक्चर हुई जायचे रस्ता मा. ओ my व, तुमले येवाले ते भलता उशीर हुई मग. तुनी वहिनी न माहेर नी शे का चोपडा, तडे थांबेल शेतस आम्ही. मग आता नाही येऊ शेतस का तुम्ही? काळजी न देसू आम्ही सकाय मा ताई. चाली मग. मंग्या, चाल बेटा घर आते, तुना मामा काही इनी रायना.
चाल मग आई आते घर. मले चा त काही लिनी दीदी, रस्ता मा कुरकुरा ली देजो.
अरे म्हणा दादा.
मित्रसोनी, जय खानदेश. व्हिडिओ आवडना तर लाईक करा, शेअर करा आणि आमना चॅनलले सबस्क्राईब करा.